नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी रोजच्या वापरात येतील अशा उपयुक्त अशा किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, बिर्याणी पुलाव मोकळा सुटसुटीत बनवायचा असेल तर जुना तांदूळ वापरा. नवीन तांदूळ वापरल्यास पुलाव चिकट बनतो. तसेच एक ग्लास तांदळाला दीड ग्लास पाणी असे प्रमाण घेऊन पुलाव बनवल्यास पुलाव मोकळा फडफडीत असा होतो. अतिशय महत्त्वाची पुढील टीप आहे टीप नंबर दोन, नवीन स्वयंपाक शिकत असणाऱ्या मुलींसाठी ही खास टीप किंवा ट्रिक्स. गव्हाची कणिक मळताना साधारणपणे एक वाटी पीठ जर तुम्ही घेतलं असेल तर त्यासाठी अर्धी वाटी पाणी असे प्रमाण घ्यावे. तसेच कणिक नेहमी खोलगट भांड्यात मळावी म्हणजे लवकर मळली जाते. प्रत्येक सुगरणीच्या व प्रत्येक गृहिणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर तीन, किचन साफ करण्यासाठी एका स्प्रे बॉटलमध्ये गरम पाणी, थोडा बेकिंग सोडा आणि चार थेंब डिशवॉश लिक्विड टाका. यामुळे किचन साफ केल्याने काही मिनिटातच साफसफाई पूर्ण होईल. तर किचन साफ करण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टीप नंबर चार, मसाल्याच्या किंवा इतर भाजीला छान अशी चव हवी असेल तर हिंग वरून न घालता तेलात सर्वप्रथम घालायचा, म्हणजे पदार्थाला छान अशी चव येते व त्याचा वास देखील येतो. प्रत्येक गृहिणींसाठी खास टीप नंबर पाच, मसाला खिचडी बनवताना कांदा बारीक चिरून घालण्याऐवजी कांदा उभा चिरून घातल्यास खिचडीला खूप छान अशी चव येते. तसेच बटाटे व टोमॅटोच्या फोडी देखील मोठ्या करून त्यामध्ये घातल्यास खिचडी अगदी चविष्ट अशी लागते. प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर सहा, टोमॅटो सूपमध्ये थोडी काळी मिरी पावडर आणि किंचित साखर टाकल्याने सूपची चव आणखीनच वाढते. अतिशय महत्त्वाची टीप नंबर सात, आजकाल सगळ्याच आया मुलांना उठताच चहा प्यायला देतात, पण चहा मुलांच्या आरोग्यासाठी खूप घातक आहे, म्हणून मुलांना चहा देऊ नये. त्याऐवजी भिजवलेले ड्रायफ्रूट्स द्यावे. प्रत्येक स्वयंपाकघरामध्ये किंवा प्रत्येक पदार्थात आपण कांद्याचा वापर करत असतो. टीप नंबर आठ, कांदा खरेदी करताना देठाच्या जागी थोडे दाबून बघा. सहज दाबले गेले तर समजा कांदा आतून खराब असतो. तर कांदा खरेदी करताना ही टीप फॉलो करा. टीप नंबर नऊ, रोज जास्तीत जास्त पाणी पिण्याचा प्रयत्न करा, कारण पाणी कमी पिल्याने चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडतात, तसेच चेहऱ्यावरची चमकसुद्धा कमी होते.
लक्षात ठेवण्यासारखी खास अतिशय महत्त्वाची टीप नंबर दहा, डेंग्यूमध्ये सर्वात धोकादायक म्हणजे रुग्णांचे प्लेटलेट्स काउंट कमी होतात, त्यामुळे ते वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. पपईची पाने प्लेटलेटची पानांचा रस प्रतिकारशक्ती वाढवतो. अतिशय खास टीप नंबर अकरा, पिठले बनवण्यासाठी पिठले बनवताना लसूण मिरची कापून त्यामध्ये घालण्याऐवजी वाटून त्यामध्ये घाला, यामुळे पिठले मस्त तिखट चवदार असे बनते. टीप नंबर बारा, कोणताही पाक करून गोड पदार्थ करताना पाकामध्ये दोन ते तीन चमचे तूप घाला, यामुळे पदार्थ छान होतो आणि चविष्ट देखील लागतो. प्रत्येक महिलेने व सुगरणीने फॉलो करण्यासारखी खास टीप नंबर तेरा, पटकन स्वयंपाक बनवण्यासाठी किचनमध्ये आल्यावर प्रथम कुकर लावा. तूर डाळ थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवली तर ती लवकर शिजते. मग कणिक मळून ठेवावी व नंतर भाजी चिरावी. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत कोशिंबीर तयार होऊ शकते. मग राहतात फक्त चपात्या. एवढं करेपर्यंत कणिक छान अशी मुरली जाते. यामुळे चपात्या पण छान मऊ लुसलुशीत अशा होतात. एक ते सव्वा तासात जेवण तयार. तर घाईच्या वेळी पटकन स्वयंपाक बनवण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स नक्की ट्राय करून बघा. टीप नंबर चौदा, जवसातील औषधी गुणधर्मामुळे मेंदूचे कार्य सुधारण्यास मदत होते. नैराश्य व डिप्रेशन यावर जवस खाणे अत्यंत फायदेशीर आहे. अतिशय महत्त्वाची व खास टीप नंबर पंधरा, केळीमध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते आणि त्याचे सेवन केल्याने डोळ्याची दृष्टी वाढते. पण ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांनी जास्त पिकलेली केळी खाऊ नये. प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर सोळा, देवाला वाहिलेली फुले इकडे तिकडे टाकण्यापेक्षा झाडाच्या कुंड्यामध्ये टाका, त्यामुळे फुलं पायाखाली येत नाहीत. अतिशय महत्त्वाची व खास टीप नंबर सतरा, प्रेशर कुकरच्या शिट्ट्या व्यवस्थित होत नसतील तर कुकरची रिंग पाण्यात भिजत ठेवल्याने कुकरच्या शिट्ट्या व्यवस्थित होतात. अतिशय उपयुक्त ही खास टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. टीप नंबर अठरा, साबुदाणा खिचडी तयार करताना ती चिकट होऊ नये यासाठी शेंगदाण्याचा कूट साबुदाणा परतण्या अगोदर त्यामध्ये चांगला मिक्स करून घ्या. प्रत्येक महिलेच्या उपयोगी येईल अशी खास टीप नंबर एकोणीस, किचनमध्ये काम केल्यानंतर आपल्या हाताची नखं काळपट दिसतात, यासाठी त्यावर लिंबू चोळा, नंतर साबणाने धुवा.
टीप नंबर वीस, छोले मसाला बनवण्यासाठी छोलेला छान रंग यावा यासाठी काबुली चणा शिजवताना त्यामध्ये चहा पावडर उकळून ते पाणी गाळून त्यामध्ये टाकावे. साधी सोपी पण अतिशय महत्त्वाची टीप नंबर एकवीस, लाल मिरचीचा जास्त वापर डोळ्यांना आणि मेंदूला हानी पोहोचवू शकतो. टीप नंबर बावीस, रात्री झोपताना एक ग्लास कोमट दूध पिल्याने हाडे कधीच ठिसूळ होत नाहीत. प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी अतिशय महत्त्वाची टीप नंबर तेवीस, बीटमध्ये फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असल्यामुळे गरोदर स्त्रियांसाठी बीट अत्यंत उपयुक्त आहे. तसेच प्रसूतीनंतर बीटामुळे आईचे दूध देखील वाढण्यास मदत होते. निरोगी आरोग्यासाठी प्रत्येक महिलेने आपल्या आहारामध्ये बीटचा नक्की समावेश करा. टीप नंबर चोवीस, जर एखाद्याचा बी पी कमी असेल आणि त्याला चक्कर येते आणि त्याला अशक्त वाटत असेल तर हातपाय थरथर कापत असतील तर त्याला लगेच साखर आणि मीठ हे मिक्स करून त्याला पिण्यास द्या. अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर पंचवीस, आजकाल वेगवेगळ्या जीवनशैलीमुळे आजार खूप वाढलेत. हृदयविकार, शुगर, कोलेस्ट्रॉल हे आजार खूप वाढत आहेत. म्हणून आजार वाढत आहेत म्हणून आजार पूर्णपणे संपविण्यासाठी शेवग्याच्या पानाचे सेवन किंवा त्याची पावडर स्वरूपात तुम्ही घेऊ शकता. याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही, पण त्याचे फायदे भरपूर प्रमाणात होतात. म्हणून याचे सेवन तुमच्या आहारामध्ये करा. यामुळे तुम्ही नेहमी तरुण राहता. तर अतिशय महत्त्वाची टीप आवडली असेल तर लाईक व शेअर नक्की करा. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा.